गळात अडकलेल्या मगरीला दिलं जीवनदान, कवठेपिरान कवठेसारच्या युवकांची तत्परता. कवठेसार येथील वारणा नदीलगत गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या स्कीमजवळ मासा पकडण्यासाठी लावण्यात आलेल्या गळाला अडकलेल्या मगरीला युवा शक्ती व सप्तश्री बोट क्लब कवठेपिरान व कवठेसारच्या युवकांनी जीवनदान दिलं.
नेहमीप्रमाणे युवा शक्ती व सप्तश्री बोट क्लबचे खेळाडू नदीमध्ये आपल्या बोटीतून तालीम चालू असताना या युवकांना पाण्यात काहीतरी तडफडत असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी त्याच्याजवळ बोट नेली असता मासा पकडण्यासाठी लावलेल्या गळाला मगर अडकल्याचं युवकांच्या लक्षात आलं. प्रसंगावधान राखत त्यांनी त्यातून मगरीची सुटका करण्याचा प्रयत्न केला, पण गळ मगरीला पूर्ण अडकलेला असल्याने ती सोडवता येईना. प्रसंगावधान राखत नदीतीरावर गळाची मुख्य दोरी तोडून मगरीला आपल्या बोटीतूनच कवठेपिरानच्या देवस्थानलगत आणून तिची सुटका केली. यावेळी धाडसी युवकांनी कवठेपिरानचे पोलीस पाटील गणेश मडके यांना पाचारण करून वन अधिकाऱ्यांना कल्पना देत पुन्हा वारणा नदी सुरक्षितरित्या सोडून दिलं. युवा शक्ती व सप्तश्री बोट क्लबचे प्रमुख खेळाडू व कवठेपिरानचे माजी उपसरपंच गोटू उर्फ अमित पाटील अवगोंडा, शुभम देशिंगे, सुलतान मुजावर, निखिल चौगले, दादासो देसाई, वरद जाधव यांच्या धाडसी प्रयत्नामुळे मगरीला पुन्हा जीवदान मिळालं. त्यामुळे पंचक्रोशीत या युवकांचं कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.